या जगात देव आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर सापडलं. काल रात्री देशात एक अशी घटना घडली जिने एकशे चाळीस कोटी जनतेला हादरवून सोडलं. एका मंदिरातून चोरांनी एक मूर्ती चोरली आणि त्यानंतर त्या मूर्तीने चोरांसोबत जे केलं ते ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. देवाच्या मूर्तीने चोरांना अशी अद्दल घडवली जी पाहून संपूर्ण जगाने आश्चर्य व्यक्त केलंय. संपूर्ण देशात हा चमत्कार व्हायरल झालाय. देशाच्या इतिहासात या अद्भुत चमत्काराची नोंद होणार. विदे- विदेशातले शास्त्रज्ञ हा चमत्कार खरा आहे की नाही पाहायला आले आणि त्यांना जे समजलं, जे त्यांनी पाहिलं ते पाहून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. शास्त्रज्ञ सुद्धा हैराण झाले हा चमत्कार पाहून. आता खरोखर देव आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या घटनेतून नक्की मिळेल. एक आश्चर्यकारक घटना, देशाला हादरवणारी घटना जी घडली एका छोट्याशा गावात, जिथे चोरांनी मंदिरातील मूर्ती चोरली आणि त्या मूर्तीने त्यांच्याबरोबर असा चमत्कार घडवला की जे ऐकून देशभरातील शास्त्रज्ञ हैराण झाले. ही घटना आहे भगवान श्रीराम, भगवान माता आणि भगवान लक्ष्मण यांच्या मूर्तीची, ज्यांनी चोरांना धडा शिकवला. देव आहे की नाही या गोष्टीवर तुमच्या मनात शंका असेल तर ही घटना नक्की ऐका, तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. या रहस्यमय घटनेचा आपण खुलासा करणार आहोत. मध्य प्रदेशातील एका छोट्या गावात एक प्राचीन मंदिर होतं. हे मंदिर साधारणपणे अडीचशे ते तीनशे वर्ष जुनं आहे. या मंदिरात भगवान श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमानजी याच्या मूर्ती विराजमान आहे. हे मंदिर भगवान शिव आणि श्रीराम यांच्या मंदिरानं ओळखलं जातं. दूरवरून भक्त या मंदिरात दर्शनासाठी येतात. नवसाला पावणारं मंदिर म्हणून मध्य पूर्ण मध्य प्रदेशात याची ख्याती आहे. मंदिरात मूर्तीवर सोन्याचे दागिने आहेत, जे एका भक्ताने भेट म्हणून दिलेले आहेत. दागिने हे वजनाने खूप जड आहेत आणि जे एका प्रसिद्ध सोनाराने मूर्तींवर बसवले आहेत. ते अशा पद्धतीने बसवले गेले आहे की जे कुणी काढून घेऊ शकत नाही, त्याची चोरी कुणी करू शकत नाही. पण एके रात्री जेव्हा गाव शांत झोपला होता तेव्हाच काही चोरांनी या मंदिरावर डोळा ठेवला. देवाच्या या मूर्त्यांवर वजनदार दागिने, अत्यंत आकर्षक आणि किमती मौल्यवान असा खजिना आहे म्हणून पूर्ण राज्यात चर्चा होतीच. मग चोरांनी ठरवलं की एक दिवशी हे दागिने आपण चोरून नेऊ आणि विकू. चोरांनी प्लॅनिंग सुरू केलं. मंदिर उघडण्याची वेळ, मंदिर बंद होण्याची वेळ, मंदिरात कोण येतं, कोण जातं, पुजारी कोण आहे, संपूर्ण प्लॅनिंग केलं. कारण की दागिने खूप जास्त आणि खूप मौल्यवान होते. एका दिवशी रात्रीच्या गडद अंधारात दोन चोर मंदिरात घुसण्याच्या तयारीत होते. त्यांच्या मनात एकच विचार होता की मूर्तीवरील सोन्याचे दागिने चोरी करायचे आणि बाजारात विकून श्रीमंत व्हायचं.
त्या मंदिराला खूप मोठं कुलूप होतं. ते कुलूपही अत्यंत प्राचीन काळातलं मजबूत कुलूप होतं. ते जर कापायला गेलं तरी कापता येणार नाही अशी त्याची खा ख्याती होती. म्हणूनच त्या चोरांना सगळ्यात मोठा अडथळा होता या कुलपाचा. आता कुलूप तर तुटणार नाही, दरवाजाही त्यापेक्षा भक्कम होता. म्हणून त्यांनी एका चाव्या बनवणाऱ्याला हाताशी धरलं. त्याला पाच पट पैसे देऊन सांगितलं की या जो कुलूप आहे या कुलपाची चावी बनवून दे. त्या कुलूप चावी बनवणाऱ्याने देखील त्यांना चावी बनवून दिली आणि तीच चावी घेऊन हे चोर त्या गडद रात्री मंदिराच्या कुलपासमोर उभे होते. गावामध्ये भयान शांतता होती. त्यांनी ती चावी कुलपात घातली आणि कुलूप उघडलं. आता कुलूप उघडल्यावर त्यांना वाटलं की आता मंदिरात कोणी नसेल, फक्त मूर्ती आणि अंधार असेल. पण दिसलं काहीतरी वेगळंच. एक विचित्र गोष्ट त्यांना मंदिरामध्ये दिसली. मंदिरात कुठेही दिवा सुरू नव्हता, कुठल्याही प्रकारचा प्रकाश नव्हता, लाईट नव्हता, कुठलाही बल्ब तिथे नव्हता. पण मंदिरातून एक प्रकाश मूर्तीतून बाहेर पडत होता. मूर्तीतून एक तेजस्वी प्रकाश येत होता. हा प्रकाश इतका तीव्र होता की ज्यामुळे संपूर्ण मंदिर उजळून निघालं होतं. पहिल्यांदा चोरांना फार भीती वाटली की कुठलाही लाईट नाहीये, कुठलाही बल्ब नाहीये, कुठला दिवा नाहीये, पण हा प्रकाश कुठून येतोय? चोर ते पाहून घाबरले. चोरांना वाटलं देवाने काहीतरी चमत्कार केलाय. एक चोर तर बाहेर पळायला सुरुवात झाला, पण दुसऱ्या चोराने त्याला धीर दिला, त्याने हिंमत दिली. तो म्हटला, काहीच नाही, आपण जे काम करायला आलो ते करून घ्या, ही शेवटची संधी आहे, यानंतर पुन्हा संधी मिळणार नाही. मग त्यांनी हिंमत करून दागिने काढायला सुरुवात केली. त्यांनी देवाच्या अंगावरचे, गळ्यातले, कमरेभोवतीचे सर्व दागिने ओढायला सुरुवात केली. आधी ते काढायला सुरुवात केली, त्यांना वाटतं ते आपोआप गळ्यामधून निघून येतील. आता गळ्यामध्ये काही हार होते, हातामधले काही कडे होते, पायामध्ये काही विशिष्ट आभूषण होते. त्यांनी ते काढण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात आधी त्यांनी गळ्यातला दागिना काढायचा प्रयत्न केला, पण तो काय काढता येईना. जो सोनार होता त्याने ते इतक्या चातुर्याने बसवले होते की ते अजिबातच हलत नव्हते. त्याने अशा विशिष्ट प्रकारे त्यांची फिटिंग केली होती की त्यांनी ते निघतच नव्हते. मग आता चोरांच्या लक्षात आलं, भरपूर वेळ झाला. आता जर त्या आता त्यांना वाटलं की जर आपण इथून दागिने त्या ठिकाणी लवकरात लवकर काढले नाही तर कोणीतरी येईल आणि आपल्याला रंगे हात पकडले. शेवटी चोराने एक धाडसी निर्णय घेतला की आता दागिन्याऐवजी मूर्त्याच घेऊन जाऊयात. त्यांनी विचार केला की अडीचशे तीनशे वर्ष जुन्या या मूर्त्या आहेत, दागिने तर दागिन्यांचे पैसे तर मिळतीलच, पण या मूर्ती जरी बाजारात विकल्या तरी लाखो रुपये याचे देखील मिळतील, म्हणजे डबल फायदा. मग त्यांनी श्रीराम आणि माता सीतेच्या मूर्ती जमिनीतून उपसण्यास सुरुवात केली. आता त्या मूर्त्या देखील निघत नव्हत्या, पण काही वेळातच त्यांना यश आले. हलून हलून त्यांनी त्या मूर्त्या त्या ठिकाणी काढल्या. मग आता या तीनही मूर्त्या त्यांनी जेव्हा काढल्या आणि त्यानंतर हनुमानजींची देखील तिथे मूर्ती होती. आता हनुमानजींची मूर्ती त्यानंतर त्यांनी हलवण्याचा प्रयत्न केला. श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मणांची मूर्ती त्यांनी काढून ठेवलेली होती आणि राहिली होती हनुमानांची मूर्ती. हनुमानांची मूर्ती हलवण्याचा प्रयत्न केला, पण ती इतकी जड होती की ती हललीच नाही. आता त्यांच्या लक्षात आलं फार उशीर झालाय, त्यामुळे त्यांनी त्या तीनही मूर्त्या घेऊन तिथून पळ काढला.
मंदिर तसंच उघडं ठेवून ते गायब झाले. आता सकाळी नेहमीच्या वेळेला पुजारी तिथे आला. पुजारी आल्यानंतर त्यांनी पाहिलं की मूर्ती नव्हती. मूर्ती नसल्याचं पाहून तो पुजारी हादरला, तो घाबरला. त्यांनी गावात आरडाओरडा सुरू केला आणि आमच्या मूर्ती ज्या आहेत त्या चोरीला गेल्या असं त्यांनी गावात सांगितलं, निरोप दिला. संपूर्ण गावकरी एकत्र आले. सगळीकडे चिंता पसरली. लोक म्हणाले, आता गावावर संकट येईल. पुजारी हनुमानजींच्या मूर्तीसमोर बसले आणि म्हणाले, हे हनुमानजी, तुमच्या स्वामींना परत आणा. त्यांनी बघितलं की श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मणांच्या मूर्त्या तिथे नव्हत्या, पण फक्त होती हनुमानजींची मूर्ती. त्यामुळेच जे पुजारी आहे, गावकरी आहे, तर त्यांनी हनुमानजी देवासमोर त्या ठिकाणी नतमस्तक झाले. त्यांना प्रार्थना सुरू केली, विनंती सुरू केली. ते म्हणाले, हनुमानजी, तुमच्या स्वामींना परत आणा, नाहीतर आम्ही अन्नत्याग करू. आम्ही तुम्ही जोपर्यंत मूर्ती आणणार नाही तोपर्यंत आम्ही अन्न ग्रहण करणार नाही. पुजारी तर म्हणाले, मी माझा प्राण सोडेल जर आजच्या आज मूर्ती मागे नाही आली तर. पुजारी आणि त्यांच्या कुटुंबाने सांगितल्याप्रमाणे अन्न पाणी त्यागलं आणि मंदिरातच ठिय्या मांडला. गावकऱ्यांनी पोलिसात तक्रार केली आणि तेथील पुढाऱ्यांवर देखील दबाव आला, सरकारला देखील दबाव आला. आता मूर्ती लवकरात लवकर परत आणाव्या लागतील अशी सूचना त्यांनी केली. चोरांनी मूर्ती कुठे नेल्या होत्या, काय केलं होतं, ही घटना आता पुढे उलगडायला सुरुवात झाली. चोरांनी मूर्ती आपल्या घरातच लपवल्या होत्या. चोर हे दूर राहणारे होते, त्यामुळे त्या मूर्त्या त्यांनी घरातच लपवल्या होत्या. रात्री जेवण करून ते झोपण्याच्या तयारीत होते, पण अचानक एका चोराला झोपेत एक भयंकर स्वप्न पडलं. त्यांना वाट त्याला स्वप्नामध्ये असं दिसलं की एक विशाल मोठं वानर त्याच्या छातीवर बसलं आहे आणि ओरडत आहे, म्हणत आहे, माझ्या स्वामींना परत मंदिरात घेऊन जा. तो घाबरून जागा झाला. दुसऱ्या चोराला सांगू लागला. दुसऱ्या चोराने त्याची थट्टा केली, अरे बाबा, हे तुझ्या मनाचे खेळ आहे, झोप, काहीच होत नाही, ही सगळी अंधश्रद्धा आहे. पण अवघ्या अर्ध्या तासात दुसऱ्या चोरालाही सेम स्वप्न पडलं. त्यालाही प्रचंड मोठं वानर दिसलं. ते त्याच्या छातीवर बसून त्याला धमकी देत होतं, मूर्ती परत नेऊन ठेव, नाहीतर तुझ्यावर मी असं काहीतरी करेल की तुझं आयुष्य संपेल. आता दोन्ही चोर घाबरले. दोघांना एकाच वेळी एकच स्वप्न कस काय पडलं आणि तेही माझ्या स्वामींना घरी येऊन जा असं वानराचं स्वप्न, म्हणजेच हनुमानजी हे वानराच्या रूपात येऊन बोलतात की काय, अशी चर्चा, घाबरलेली चर्चा त्या दोन्ही चोरांमध्ये सुरू झाली. आता त्यांनी ठरवलं की ते मूर्ती घेऊन पळून जाणार होते आणि ते ब्लॅक मार्केटमध्ये ती मूर्ती विकणार होते. आता त्यांनी ठरवले की ही मूर्ती लवकरात लवकर आपल्याला विकावी लागेल, अन्यथा असे स्वप्न आपल्याला पडत राहतील. मग त्यांनी ठरवले की मूर्ती घेऊन जाऊन आपण मार्केटमध्ये विकून टाकू. पण पुन्हा जेव्हा ती काढलेली मूर्ती ते उचलायला गेले, तर ते उचलायला गेल्यानंतर एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. ती गोष्ट म्हणजे मूर्ती म्हणून एक तेजस्वी किरण बाहेर पडला आणि तो किरण चोरांच्या शरीराला स्पर्श करू लागला. त्यांना वाटलं की त्यांना असं वाटलं की आपल्या शरीरात विजेचा झटका बसतोय, करंट लागल्यासारखे ते तडफडायला लागले. काही वेळाने ते एका जागी शांत बसले. त्यानंतर त्यांनी उभा राहायचा प्रयत्न केला, पण त्यांच्या अंगात कुठली शक्ती उरली उरली नव्हती. ते अगदी शांतपणे त्या मूर्तीकडे पाहत होते. अचानक मूर्ती बोलू लागल्या. मूर्ती म्हणाल्या, आम्हाला तिथेच परत घेऊन जा जिथून तुम्ही आम्हाला आणले. आमचे भक्त आमची वाट पाहत आहेत. सकाळपर्यंत आम्हाला मंदिरात न ठेवल्यास तुमच्यावर मोठं संकट येईल.
आता चोरांना मात्र खऱ्या अर्थानं भीती वाटू लागली. त्यांनी मूर्तीला हात जोडले, क्षमा मागितली. मूर्तींना सांगितले, आम्हाला मूर्ती म्हणाले, आम्हाला मंदिराबाहेर ठेवा, कोणीही तुम्हाला ओळखणार नाही. चोरांनी मूर्ती डोक्यावर घेतल्या आणि मंदिराकडे निघाले. आश्चर्य म्हणजे मंदिराबाहेर गावकरी उभे असतानाही कोणीही त्यांना पाहिले नाही. त्यांनी मूर्ती मंदिराबाहेर ठेवल्या आणि निघाले. आश्चर्य म्हणजे मंदिराबाहेर गावकरी उभे असतानाही त्यांना कोणी पाहिले नाही. त्यांनी मूर्ती मंदिराबाहेर ठेवल्या, चुपचाप निघून गेले. सकाळी गावकऱ्यांना मूर्ती परत दिल्या आणि गावकऱ्यांच्या देखील आनंदाला पारावार उरला नाही. चोरांना मूर्तीकडून आदेश मिळाला होता की त्यांनी पोलिसात जाऊन आपला गुन्हा कबूल करावा. ते थेट पोलीस ठाण्यात गेले आणि सारी हकीकत सांगितली. पोलिसांना त्यांच्यावर सर्वप्रथम विश्वास बसला नाही. त्यांनी चोरांना वेडे समजून सोडून दिले, जसे मूर्तीने सांगितले होते. त्यानंतर चोर पुजारीकडे गेले. पुजारी मोठ्या मनाचे होते. त्यांनी चोरांना माफ केले असे सांगितले. आता चोरीचं काम सोडा आणि प्रामाणिक जीवन जगा. पुजारींनी चोरांना गावात कोणालाही न सांगण्याचे वचन दिले. त्यांनी चोरांना सांगितले, तुम्ही भाग्यवान आहात, कारण स्वतः भगवानांनी तुम्हाला संवाद साधला. या घटनेने चोरांचं जीवन बदललं. त्यांनी चोरी सोडली आणि प्रामाणिकपणे जगायला सुरुवात केली. ही घटना इतकी चमत्कारिक होती की त्याची एक एका पुस्तकात नोंदवली गेली आहे. ही कथा आपल्याला सांगते की सच्चा भक्त आणि भगवान यांच्यातील नाते किती दृढ असते. जिथे भक्तांचं प्रेम खरं असतं, तिथे भगवान स्वतः त्यांच्यासाठी चमत्कार घडवतात. मध्य प्रदेशातील हे मंदिर आजही त्या चमत्काराची साक्ष देते. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या मनात देवाबद्दल काय विचार आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.